निसर्गरम्य समुद्र किनारे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन ए सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य मग विचार करताय ना देवगड येथील स्वामी भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने काल श्री 420 वीस संजय राजाराम राऊत यांनी जे खोटे नाटे आरोप सन्मान्य किरीट सोम्याजी आणि त्यांच्या पत्नीवर जे केले होते त्या संदर्भात कोर्टाने पंधरा दिवसाची शिक्षा त्यांना ठोकवली आणि त्यांना दंडही भरायला लावला याचा अर्थ आहे की परत एकदा सिद्ध झालेला आहे की हा भामटा आणि झाकण धुल्या जे सकाळी उठून जे आरोप करतो जे सकाळी उठून भुकतो त्याच्यामध्ये काही तथ्य नसत काही तथ्य नसत सगळे खोटे आरोप असतात कारण हे काय पहिल्यांदा त्याला माफी मागायला लागली नाहीये काल कोर्टामध्ये या संजय राजाराम राऊतचा वकील अक्षरशः हातापाय जोडत होता ते माझ्या क्लायंट संजय राजाराम राऊतला अटक करू नका गिडगिडत होता मी ऐकलं आहे की चड्डी पिवळी आणि याला घाम आलेला आणि बाहेर येऊन मोठ्या छाती थणकून बोलत होता परवानगी नाही म्हणून नाही कोर्टा नाही तर कोर्टाचा ह्याला ह्याचा कोणी व्हिडिओ अगर दाखवला असता का किती मोठा भुरटे आहे किती मोठ्या आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला दिसलं असत नुसतं सकाळी उठून खोटे नाटे आरोप करायचे आणि स्वतःच्या नावाने ब्रेकिंग न्यूज चालवायची आणि उद्या कोर्टात गेल्यानंतर तिथे गिडगिडायचं तिथे माफी मागायची तिथे नाक रगडायचं आणि दुसऱ्या दिवशी उठून तशा तोंबडत बसायचं ही का जी काय जी नाटक आहेत ना ती आता महाराष्ट्र ओळखायला लागलेला आहे काल त्या का प्रकरणावरून एवढंच कळलं की हे हा जो काय आरोप करतो भारतीय जनता पक्ष असो किंवा आमचे महायुतीचे मित्र पक्ष असो कोणावरही आरोप केल्यानंतर सगळे आरोप खोटे नाटे असतात नुसतं त्या दिवशीच्या ज्या बातमी पुरते असतात त्याच्या पलीकडे त्या आरोपाला काही तथ्य नसतं म्हणून ह्याला ह्याचे घरचे गांभीर्याने घेत नाही म्हणून महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या जनतेने आणि महाराष्ट्रातल्या आमच्या मीडियाच्या मित्रांनी किती गांभीर्याने ह्या पुढे घ्यायचं याबद्दल थोडा विचार करावा मोठा आमच्या अमित शहाजी साहेबांच्या दौऱ्यावर त्याला फार मिरच्या लागलेल्या आहेत मातोश्रीमध्ये बसलेला जो आधुनिक आधुनिक टिप्या आहे ज्याला लोक उद्धव ठाकरे या जन्मात म्हणतात जसं औरंग्या कुठेही गेल्यावर लोक अल्लाऊ अकबरच्या घोषणा द्यायच्या द्यायचे तसंच आता उद्धव ठाकरे कुठल्याही महाराष्ट्राच्या जिल्ह्यात गेल्यानंतर त्याला स्वागत करणाऱ्या ज्या गोलटोप्या असतात त्याही अल्लाऊ अकबरच्या घोषणा येतात जसा औरंगेबाने जायचे म्हणून दुसऱ्यांना औरंग्या बोलण्यापेक्षा या मातोश्रीमध्ये तिसऱ्या माळ्यावर हात असलेला हा जो औरंग्या आधुनिक औरंग्या ज्याच्या हातात पाकिस्तानचा झेंडा आहे त्याला आदरणीय अमित जी असतील आदरणीय आमचे देवेंद्रजी असतील आदरणीय आमचे जी असतील हे शिवरायांचे मावळे म्हणून जस आमच्या छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्यची स्थापना केली रयतेचं राज्य आणलं तसंच या विधानसभेमध्ये या औरंगजेच्या सगळ्या पिल्लावळांना या महाविकास आघाडीच्या सर्व हिरव्या सापांना याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये परत एकदा गाडून त्यांचा राजकीय पराभव करून छत्रपती शिवरायांचा भगवा झेंडा परत एकदा विधिमंडळा विधानसभेच्या आणि त्या मंत्रालयाच्या टोकावर आम्ही उभा करणार एवढा विश्वास आणि मी तुम्हाला सांगतो मोठा चित्रपट काढायला जातोय तर जा मी असा चित्रपट काढणार चित्रपटाचं काहीतरी नाव लिहिलेलं आहे बाई मला न्याय असं काहीतरी दिलेलं आहे त्यापेक्षा मी त्याच्या चित्रपटासाठी एक चांगलं नाव सुचवतो जे त्याला शोधतो मी नाही त्यातली कडी लावू आतली हा चित्रपट संजय राजारामरावनी काढावा ब्लॉकबस्टर हिट जाईल कारण कार। का ज्या चित्रपटाच्या मुख्य कलाकाराला लागणारे सगळे गुण या संजय राजाराम राऊतच्या मध्ये आहेत म्हणून मी त्याला सांगतो तुला एवढं चित्रपट काढण्याची खाज आहे ना लवकरच मी नाही त्यातली कडी लाव आचली हे चित्रपट काय जेणेकरून तू जे काय तुझे जे काही आरे कॉलनीच्या गेस्ट हाऊस मध्ये न्यूझीलँड हाऊस मध्ये तुझे जे काय रशियन फिल्म जे निघालेले आहेत ते पण रशियन फिल्म दाखवण्यासाठी मग आम्हाला तारखा जाहीर करायला लागतील धन्यवाद संजय राऊत असं म्हणत आहेत की अमित शाह यांनी औरंगजेब प्रमाणे राज्यात तंबू ठोकला तरी राज्यात महाविकास आघाडीच्या विजयाचा मार्ग सुप अमित शहा साहेब हे छत्रपती शिवरायांचे अस्सल मावळे आहेत अमित शहा साहेबांमध्ये भगव रक्त वाहत म्हणून जसं आमच्या छत्रपती शिवरायांनी तर राज्य गाडलं औरंग्याला राज्यातच गाडलं तसंच अमित शहाजी या महाविकास आघाडीच्या या सर्व हिरवा पिल्लावळांना औरंग्याच्या पिल्लावळांना त्यांच्या राजकीय अस्त करणार आणि याच महाराष्ट्राच्या मातीवर परत एकदा गाडून दाखवणार आणि त्या मंत्रालयाच्या इमारतीवर छत्रपती शिवरायांचा भगवा फडकून दाखवणार एवढं ठाम विश्वासन सांगतो अमित शहावर टीका करताना सुद्धा रुपये पुन्हा असं म्हणत आहेत की अमित शाह हे गांडाबाई आहे ते गुजरात मधून आलेले गाडाबाई आहेत महाराष्ट्राने सगळ्या यंत्रणा वापरून देखील लोकसभेला तुमचा पराभव हो केला मग मातोश्रीचा वांग्या कोण आहे तिसऱ्या माळ्यावर जो वांग्या भाई राहतो जो वांग्यासारखा आता वाकलेला आहे ज्याला तू स्वतःचा मालक म्हणतोस त्या वांग्या चा पहिला विचार कर आणि मग इकडे तिकडे भाई बोल दुसऱ्यांना बाहेर आणि नावं ठेवत बस त्या वांग्या बाईला पहिले मैदानात उतरायला सांग आणि एकटं उतरायला सांग या महाविकास आघाडीचे कुपड्या घेऊन येऊ नकोस मग या वांग्या बाईला काय का अवस्था आम्ही करतो ज्याला उद्धव ठाकरे म्हणतात ते दिसेल धर्मवीर तीन यावर बोलताना संजय राऊत असं म्हणतात की आनंदी काय होते हे सगळ्यांना माहिती आहे त्यांना बाळासाहेब ठाकरे यांच्या वर नेण्याचा प्रयत्न होतोय एक नवीन प्रतीक तयार करण्याचा प्रयत्न केला जातोय शिंदे यांच्यापेक्षा राजन विचारे दिगेसाहेब यांच्या जवळ होते हे काय गोलमॉल वन टू थ्री सिनेमा काढत जाईल त्यांनी गुरुच्या औरंगजेबावर सिनेमा आनंद दिगे साहेब जेव्हा जिवंत होते तेव्हा त्यांच्या विरोधात कट कारस्थान करणाऱ्यापैकी हा संजय राजाराम राऊत होता धर्मवीर एक मध्ये जो पत्रकार दाखवलाय जो आनंद दिगे साहेबांना वेळेवाकडे प्रश्न विचारतो तो खरा आहे हा संजय राजाराम राऊत आहे ह्या ह्यानी जसा राणे साहेबांबद्दल मातोश्रीमध्ये विष पेरलं मग राजसाहेबांबद्दल विष पेरलं त्या पूर्णा कम्बूतला हा एक सदस्य आहे जो तेव्हा आनंद विजय साहेबांबद्दल पण मातोश्रीमध्ये विष हे लोक पेरायचे म्हणून आनंद विजय साहेबांचं नाव घेण्याची लायकी आणि पात्रता ह्या विषारी सापामध्ये नाहीये कारण ते जेव्हा जिवंत होते त्यांना सर्वात जास्त त्रास देण्याचं काम ज्या गटाने केलं त्या गटामध्ये हा संजय राजाराम राऊत होता म्हणून हेनी कोण किती निष्ठावान आहे हे सांगू नये प्रत्येक शिवसेनिक मग तो आनंद दिगे साहेब असतील मग राणे साहेब असतील मग ते राजसाहेब असतील प्रत्येकासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे दैवतच होते आणि दैवतच राहणार त्यांची तुलना कोणत कोणी कोणाशी करू शकणार नाही देवाशी कोण तुलना करत नाही हे या नालायकाला कधीच काढणार नाही म्हणून त्यांनी आनंदीके साहेबांवर बोलण्याची पात्रता ह्याची नाही तुझा हिंमत असेल तर पहिले ते चित्रपट जाऊन बघू नये आणि मग काही चार गोष्टी शिकायला मिळतील ना त्याच्यावर हृदयाला आग्रह लिखली फडणवीस यांनी स्वतःची अभिमन्यू सोबत तुलना करू नये अडकत नाही ते योद्धे होते त्यांनी स्वतःला योद्धा समजू नये तो महाराष्ट्राचा अपमान नाही आता ह्याच्यासारखा श्री चारशे वीस ज्याच्यावर आबरू नुकसानीचे दावे सिद्ध होतात जो आज बेलवर बाहेर आहे हा आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांवर बोलण्याची ह्याची पात्रता तरी आहे का आमचे फडणवीस साहेब धर्मयोद्धा योद्धा आहेत योद्धाप्रमाणे तुझ्या महाविकास आघाडीच्या सर्व लोकांना सगळ्या तुझ्या नेत्या मंडळींना राजकीय पद्धतीने गाडण्याचं काम आमचे फडणवीस साहेब अतिशय सक्षम पद्धतीने करतायत म्हणून फडणवीस साहेबांची तुलना योद्धा बरोबरच झाली पाहिजे धर्मयोद्धा बरोबरच झाली पाहिजे आणि त्यांच्यावर बोलण्याची पात्रता तुझ्यासारख्या श्री चारशे वीस नाही नाहीये एकनाथ शिंदे यांच्याकडे एक टक्का देखील मतदान आहे अजित पवार यांच्याकडे स्वतःचं मतदान असलं तर मध्ये त्यांच्या पत्नी हरल्या नसत्या अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना मिळालेलं मतदान हे भाजपचंच आहे भाजपचं धोरण आहे वापर करा आणि फेका असं म्हणजे मग उभाटाला जे काही नऊ जे काही खासदार तिथे निवडून आले ते काय काँग्रेसचं मतदान नाही काँग्रेसच्या मतदानामुळे आज उभाटाचे खासदार निवडून आलेले आहेत हो का नाही या संजय राजाराम राऊतनी सांगावं हिम्मत असेल तर आता तू दिल्लीला आहेस ना जाऊन दहा जनपद वर जा त्या राहुल गांधींच्या घरी जा आणि सांगून दाखव की मी उभाटाचे स्वता खासदार उद्धव ठाकरे मुळे निवडून आलेले आहेत तुझ्या मुळ्याखाली आग लावून तुला परत मुंबईकडे पाठवतील पहिलं स्वतःची लायकी ओळखा स्वतः स्वतःचे खासदार निवडून येऊ शकत नाही तुम्हाला पाकिस्तानचे जे झेंडे फडकून स्वतःचे खासदार निवडून आणायला लागतात त्यांनी भारतीय जनता पक्ष आणि महायुतीवर टीका करू नये संजय राऊत म्हणतात की आ, मी एक सिनेमा काढणार आहे बाई मी विकत घेतला अन्याय हा तो सिनेमा असेल भाजपचा पोल स्टार आमच्यावर आरोप करतो त्यावर काय बोलणार भाजपची लायकी ही आहे की त्यांनी पोन स्टारला आणून समोर आमच्यावर आरोप करायला लावत आहे पत्नीचा अपमान झाला असेल तर त्यांनी आपल्या पोनस्टार पतीकडे न्याय मागावा असेल <laughs> म्हणून मी ना संजय राजाराम राऊतने एक चित्रपट काढावा त्याचं नाव पण मी सुचवलोय काय होत होते ना मी नाही त्यात <laughs> मी नाही त्यातली कडीलाव वाचली हा चित्रपट संजय राजाराम राऊतचा अतिशय योग्य पद्धतीने ते नाव सूट होत तो चित्रपट काढण्याची तयारी त्यांनी करावी आणि पॉनस्टार पॉनस्टार बाबा तू जास्त तोंड उघडू नकोस नाहीतर तुझे जे रशियन पॉन फिल्म आहेत न्यूझीलंड हाऊस चे त्याला मग आम्हाला कधीतरी बाहेर दाखवायला लागतील ते कधीतरी बाहेर प्रकाशित करायला लागतील आणि मग तुला कळेल की घरातली जे काय धर्मपत्नी आहे ती कशी डोंगरावर तुझ्या लाट मारते म्हणून जास्त पॉनस्टार पॉनस्टार करू नकोस मग तुझे रशियन फिल्म आम्हाला दाखवण्यासाठी वेळ लवकरच येईल मुंबईसाठी अमित शहा यांचं विशेष प्लॅनिंग आहे अमित शहा स्वतः मुंबईतील मतदारसंघाचा डेंजर मधील आढावा घेणार आहे तर ही चांगली गोष्ट आहे एक लक्षात घ्या अमित भाईंचं लक्ष पूर्ण महाराष्ट्रावर हो आहे मुंबईवर पण आहे शेवटी भारतीय जनता पक्षासाठी प्रत्येक आमदार हा महत्वाचा आहे मुंबईतल्या आमच्या सगळ्या आमदारांना निवडून आणणं परत निवडून विधानसभेमध्ये पाठवणं यासाठी भारतीय जनता पक्षाची फुलप्रूफ प्लॅन तयार आहे त्या अनुसार आमच्या भाई काम करताय आज मुंबई विद्यापीठाचे सिनेट निवडणुकीचा निकाल आहे चांगली गोष्ट आहे ना आता सिनेट मतदारांनी सिनेटच्या मतदारांनी योग्य तो निर्णय घेतला असेल असा माझा विश्वास आहे म्हणून जो निर्णय आहे आम लोकांना आम्ही स्वीकारणार आणि कामाला लागणार जितेंद्र आवाड यांच्या पत्नी ऋतुजा आवाडेने वादळग्रस्त के विधान केलंय आ, की अतिरेकी लादेन यांच्याशी अब्दुल कलाम यांची तुलना केली आहे याच्यामध्ये काय आश्चर्य वाटायसारखी गोष्ट आहे का कारण का स्वतः जितेंद्र आव्हाडांनी छत्रपती शिवराय हे म्हणजे औरंग्या हा छत्रपती शिवरायांपेक्षा मोठा होता औरंग्यांनी कधी मंदिरं तोडली नव्हती ह्याबद्दल स्वतः जितेंद्र आव्हाड बोलले होते म्हणून त्यांच्या कुटुंबातले अन्य सदस्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं असतं तर केलं असेल तर त्याच्याबद्दल आश्चर्य वाटण्यासाठी गोष्ट नाही अब्दुल कलामजींबद्दल बद्दल एक वेगळा आदर आमच्या देशातल्या जनतेचा आहे देशातल्या नागरिकांचा आहे आणि त्यांची तुलना अशा पद्धतीने ओसामा बिनला बरोबर करणं हे अब्दुल कलामजींचा फार मोठा अपमान आहे अब्दुल कलाम एक राष्ट्रभक्त मुसलमान होते ज्यांच्याबद्दल आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे म्हणून ज्यांनी पण त्यांची तुलना बिन बिनला यांबरोबर केली असे ना तर ते त्यांनी जाहीर माफी मागत अमित शहा यांचा दौरा आहे त्याच्यावर बोलताना अंबादास दानवे असं म्हणत आहेत की असे भाई या महाराष्ट्राने खूप पाहिले आहे अब्दारी सारखं अमित शाह यांचं होणार अंबादास दा दानवे दानवेंना पहिलं सांग की अमित भाईंवर बोलण्या अगोदर तुझ्या पक्ष पक्षप्रमुख छत्रपती संभाजीनगरच्या कार्यक्रमामध्ये जो साधं भाषणामध्ये नाव पण घेत नाही तुला तेवढा सन्मान पण करत नाही म्हणून कितीही तुम्ही अमित भाईंची तुलना कुठल्याही मुघल सरदारांबरोबर केली ना तरीही हा छत्रपती शिवरायांचा अस्सल मावळा आमच्या अमित भाई शाह अमित भाई शाह आहे आणि ते येणाऱ्या निवडणुकीमध्ये जशी मुघलांना या जमिनीमध्ये छत्रपती शिवरायांनी गाडलं तसंच त्यांच्या विचाराचा हा मावळा या सगळ्या औरंगजेबच्या पिल्लावडांना मुघलांच्या पिल्लावळांना महाराष्ट्र विधानसभा मध्य जागा दाखिल अमित शाह जी ने औरंगजेब की तरह महाराष्ट्र में अपना तंबु ढोका है कि ऐसा है अमित भाई शाह ये छत्रपति शिवाजी महाराज को मानने वाले एक मावड़े है उनका रघु रघु में खून जो बहता है वो लाल नहीं भगवा है इसलिए अमित भाई शाह जिस तरीके से हमारे छत्रपति शिवाजी महाराज ने या औरंग्या के जो के हिरवे जो साफ है उनको ये महाराष्ट्र की भूमि में गाड़ दिया था वैसे ही हमारे अमित भाई शाह ये सारे औरंग्या के जो के महाविकास आघाड़ी में जो जो हिरवे साफ है जो औरंग्या के हिरवे झंडे को मानते हैं उनको छत्रपति शिवाजी महाराज जैसे गाड़ने का काम जरूर करेंगे इतना विश्वास है मैं कहूंगा और अमित शाह जी को उन्होंने गांडा भाई है, ऐसा भी है।, आ, है ना गांडा भाई हो या ना हो मगर तेरे मातुश्री में तेरा जो तो वांग्या भाई रहता है तीसरे माले पे जिसको जो तो उद्धव ठाकरे बोलते हैं उस वांग्या भाई को पहले तू पहले जाके जवाब दे और फिर बाकी लोगों को नाम देने का नाम देने की हिम्मत कर हर कोई जा, जानता है कि आनंद दिग्हे के साथ क्या हुआ वे उन्हें बाला साहेब ठाकरे के ऊपर लेने की कोशिश कर रहे हैं देखिए ऐसा है हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे हम सबके लिए भगवान थे जो असल शिवसेनिक है ना उसके लिए भगवान थे जो ये चाइनीज मॉडल शिवसेनिक है संजय राजाराम राव इसको बाला साहेब ठाकरे और आनंद विजय के बीच में के संबंध कभी भी समझेंगे नहीं क्योंकि वो तभी शिवसेना में थे भी नहीं तभी लोकप्रभा में काम करते थे तभी शिवसेना के खिलाफ काम करते थे इसलिए उन्होंने मेरे को शिवसेना की इतिहास हमको शिवसेना का इतिहास और बाला साहेब के बारे में हमारा कितना प्रेम है वो सिखाने की जरूरत नहीं है ने अपनी तुलना अभिमन्यु से की है क्योंकि हमारे फडणवीस साहब है ही धर्म योद्धा वो जिस तरीके से आज महाराष्ट्र में धर्म योद्धा जैसे हिंदू धर्म के रक्षण करने का काम कर रहे करारे जो मुगल के जो साथीदार है महाविकास आघाडी गंदी नजर चे दे, देख रहे उनको सब लोग को रोकने का काम हमारे धर्म योद्धा देवेंद्र फडणवीस जी कर रहे okay. कंप्यूटर सेल्स एंड सर्विस कंप्यूटर शॉप एंड लैपटॉप मॉल आमच्या सर्विसेस नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध विक्री नंतर सेवा नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप रिपेअर करून मिळतील सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे रिपेअर व वार्षिक तपासणी लॅपटॉप डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध जुने नवे डेस्कटॉप लॅपटॉप बाय बॅक विकत घेऊ एज पर व्हॅल्युएशन तसेच सर्व प्रकारच्या वायर व वा कनेक्टर अँटी व्हायरस पेन ड्राईव्ह कीबोर्ड माउस यू पी एस सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध अॅड्रेस मेस्त्रीचा रूम नंबर दोन नियर रॉयल बेकरी अँड अन्नपूर्णा किराणा स्टोर कॉलेज रोड देवगड एकेचाळीस सहासष्ट तेरा मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट